नोव्हेंबर बावीस मध्ये दोनशे पाच कर्मचाऱ्यांना ज्यामध्ये दोन जणांचं निधन झाले दोनशे तीन आहेत आता अशा कर्मचाऱ्यांना सरकारची परवानगी न घेता महाराष्ट्र शासनाची परवानगी न घेता या दोनशे तीन कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं ज्याच्यावरती लिक्विडिटर डी काळे यांची स्वाक्षरी आहे या बँकेचे व्यवहार बंद करण्यात आले त्या सगळ्या डॉक्युमेंट्स वर देखील लिक्विडिटरची डी के काळेची स्वाक्षरी आहे ते हे डी काळे लिक्विडिटर हे या कर्मचाऱ्यांना मी तुम्हाला काहीतरी नुकसान भरपाई तरतूद करून तुम्हाला ती भरपाई देण्याचा प्रयत्न करतो असं सांगून गेली तीन वर्ष त्यांना झुलवत ठेवलेले आहेत दोनशे तीन कर्मचाऱ्यांना त्या अचानक काढलेल्या बेकारीच्या कुराडीमुळं संसार उद्धवस्त आर्थिकदृष्ट्या झाल्यामुळं एका कर्मचाऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली एक हार्ट अटॅक नाही मेला अनेकांचे परिवार उद्ध्वस्त झाले आणि हे फक्त तुम्ही सरकारकडे जाऊ नका तुम्ही कोर्टात जाऊ नका कुठल्या युनियन मध्ये जाऊ नका अशा पद्धतीचं त्यांना सांगून दबाव देत होते आणि कर्मचारी उद्या काहीच मिळणार नाही त्यापेक्षा रोज जायचे विचारायचे बँक चालू होणार आहे का पैसे देणार आहे का आमच्या वसुलीचं काम चालू आहे अमुक चालू ही तीन वर्षे उत्तरे दिल्यानंतर आता दिल्यान दिवाळीमध्ये दिवाळीच्या अगोदर सप्टेंबर महिन्यामध्ये हे कर्मचारी राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडे आले आम्हाला भेटले येऊन त्यावेळेस त्यांनी सांगितलं की गेली तीन वर्ष आम्हाला बाहेर ठेवण्यात आलेलं आहे आम्ही जातोय आम्हाला वरील आश्वासन मिळत आहेत तर कायदेशीर आम्हाला आपली मदत पाहिजे मी ज्यावेळेस सगळ्यांना सभासद सप्टेंबर महिन्यामध्ये करून घेतलं दोन हजार पंचवीस ला त्यावेळेस सभासद करून घेतल्यानंतर ती मॅनेजमेंटला माहिती पडली लिक्विडिटरला त्यांनी बोलवलं लोकांना सांगितलं थोडं थांबा घाई करू नका मी दिवाळीत तुम्हाला काहीतरी रक्कम देत आहे ज्यावेळेस दिवाळीत एकही रुपया नाही मिळाला त्यावेळेस ह्या कर्मचाऱ्यांनी आमच्याकडे सांगितलं की काय मिळालं नाही तेव्हा आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांना एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ला पत्र दिलं आणि काय सरकारची परवानगी बँक क्लोजरला बँक बंद करायला बँकेचे विभाग बंद करायला त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना कपात कपात करायला कारण शंभरच्या वर जर कर्मचारी असतील तर परवानगी सरकारची घ्यावी लागते कर्मचारी शंभरच्या वर असतील इथे तर दोनशे तीन आहेत मग तुम्ही परवानगी घेतली होती का तर सहाय्यक कामगार आयुक्तांना पत्र दिल्यानंतर त्यांनी बँकेला लगेच पत्र पाठवलं आणि तुम्ही आम्हाला रिप्लाय द्या की बँक क्लोजर करताना या कामगारांना करता तुम्ही काही परवानगी घेतली होती का यासाठी त्यांनी सात अकराला ला बैठक पण ठेवली सात अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत रिप्लाय मागितला बँकेने कुठल्याही प्रकारचा रिप्लाय दिला नाही सहाय्यक कामगार आयुक्तांना आम्ही विचारणा केली की शासनाची परवानगी घेण्यासाठी यांनी काय अर्ज केला होता का त्यांनी सांगितलं कुठलाही अर्ज आमच्या निदर्शनास येत नाही कुठलीही परवानगी घेतलेली यांनी नाही त्यामुळं हे बेकायदेशीर कृत्य बँकेने केलेलं आहे क्लोजरच हे सांगितलं त्यामुळे आम्ही म्हटलं लेखी आम्हाला पत्र द्या आम्ही रुजू व्हायला तयार आहे तीन वर्षाचा पगार द्या त्यावेळेस सहाय्यक कामगार आयुक्त यांनी आम्हाला पत्र दिलं ते दहा अकरा दोन हजार पंचवीस ला हे पत्र दिलंय ते बँकेला दिलंय सेवा विकास कॉपरेटिव्ह बँकेला दिलेला आहे त्या पत्रामध्ये त्यांनी या कर्मचाऱ्यांना काढून टाकलेलं आहे यासाठी कुठल्याही प्रकारची परवानगी किंवा बँक साठी कुठल्याही प्रकारची परवानगी तिथले डिपार्टमेंट बंद करताना कुठल्या प्रकारची परवानगी आपण घेतल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत नाही त्यामुळे या कर्मचाऱ्यांना आपण पूर्वत कामावर घ्यावं आणि या कार्यालयाला आपण चौदा अकरा दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये अहवाल द्यावा असं सांगितलं डीएन काळे नाव आहे त्यांचं दादाभाऊ काळे लिक्विडिटरचं नाव जे आहे ते तर आता त्यामध्ये चौदा अकरा दोन हजार पंचवीस ला अहवाल सादर करायचा होता सर्व कर्मचारी घेऊन आम्ही स्वतः लिक्विडिटरकडं दादाभाऊ काळे यांच्याकडे सर्व कर्मचारी गेलो मी स्वतः बरोबर गेलो संघटनेचा अध्यक्ष म्हणून सगळे अधिकार मला दिलेत कर्मचाऱ्यांनी त्या अधिकाराचा वापर पण मी त्यांना भेटलो आणि सांगितलं असं असं सरकारची परवानगी तुम्ही न घेतल्यामुळं हे सर्व कर्मचारी काम हजर हो, व्हायला आलेत सर्व महापालिकेच आपले सॉरी पालिके आपल्या सेवा विकास बँकेचे सर्व व्यवहार चालू करावेत या कर्मचाऱ्यांना पूर्व कामावर घ्यावं ते म्हणले त्यांनी सांगितलं की मी शासनाला पत्र पाठवून माझा खुलासा कळवतो जॉईनिंग रिपोर्ट वरती त्यांनी सगळ्यांच्या सह्या केल्या आणि सर्व व्हायला गेले त्यांना विनंती केली त्यांनी की थोडं थांबा मी सरकारकडून आणि माझ्या डिपार्टमेंट कडून माहिती घेऊन आपल्याला योग्य तो निर्णय परत आम्ही सरकारकडे गेलो सहाय्य कामगार आयुक्तांकडं आणि त्यांना रिपोर्ट सादर केलेला आहे आता एक तर बाब निदर्शनास आलेली आहे की बेकायदेशीर दादासाहेब काळे यांनी दादाभाऊ काळे नंतर जी काळे लिक्विडिटर यांनी या कर्मचाऱ्यांना स्वतःच्या सहीनं बेकायदेशीर कामावनं काढलेलं आहे बँक क्लोजरच्या प्रक्रिया ह्याच दादाभाऊ काळे यांनी राबवलेल्या आहेत हे बेकायदेशीर आहे आता सरकारला सहाय्यक कामगार आयुक्तांना आम्ही मागणी केली आहे हे बेकायदेशीर कृत्य केल्यामुळं एवढ्या लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले दोन कर्मचारी आयुष्यातून उठलेले आहेत त्यांचं निधन झालेलं आहे संसार उद्ध्वस्त झालेत यांच्यावर आता प्रोसिक्युशन दाखल करा सहाय्यक कामगार आयुक्त यांनी कमिशनरशी चर्चा केली या आठवड्यात अहवाल सादर होईल गव्हर्नमेंटला आणि खटले देखील या लिक्विडिटर यांच्यावर काळे यांच्यावर दाखल होतील आणि बँक पूर्ववत चालू करावी कारण आम्ही जी आकडेवारी पाहिलेली आहे ती आकडेवारी पाहता वार्षिक उलाढाल ही बँकेची आठशे करोडची आहे कर्ज येणं चारशे करोड होत दोनशे बावीस करोड हे डिपॉझिट होत लोकांच आता या कर्जातली रक्कम वसूल करून पंचवीस करोड एवढीच रक्कम आता ठेवीदारांची देणं बाकी राहिलेलं आहे म्हणजे एवढी रक्कम ही वसूल करण्यात आली आहे कर्मचाऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे व्यवस्थित काम चाललेलं केलं आहे असं असताना या कर्मचाऱ्यांवरती ही कुराड कोसळणं हे चुकीच झालेलं आहे त्यामुळं आपल्या माध्यमातून मी विनंती करत आहे सरकारला की बेकायदेशीर कृत्य झालेलं आहे ताबडतोब ही बँक चालू करावी तीन वर्षाचा मागील बेकायदेशीर रिटर्न केल्यामुळं पगार द्यावा आणि पूर्वत कामावर घेऊन बँक चालू करावी अशी आमची मागणी आहे हो आरबीआय नव्याने काही कर्मचारी काय सांगले कल तरी पूर्वीचे जे कर्मचारी त्यांना जर कामावर नाही घेतलं तर तुम्ही नेमकी तुमची भूमिका काय असते उच्च न्यायालयामध्ये आम्ही दाद मागू असं काही करता येत नाही कर्मचाऱ्यांचे ड्यूज आहे सगळं असताना सरकारला किंवा आरबीआयला पण असं कोणाला पत्र देता येत नाही माझ्या माहितीप्रमाणं असं काही पत्र दिलं गेलं असत आतापर्यंत त्यांनी बँक ताब्यात घेतली असते नाही मला माहित नाही त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही मी फक्त कानोकानी तुमच्यासारखंच ऐकतोय धन्यवाद पिढीला <laughs> दिलेली आहे आणि नव्याने काही कर्मचारी बघणार आहेत काय सांगाल पूर्वीचे जे कर्मचारी त्यांना जर कामावर नाही घेतलं तर तुम्ही नेमकी भूमिका काय असते उच्च न्यायालयामध्ये आम्ही दाद मागू असं काही करता येत नाही कर्मचाऱ्यांचे ड्यूज आहे सगळं असताना सरकारला किंवा आरबीआय ला पण असं कोणाला पत्र देता येत नाही माझ्या माहितीप्रमाणे असं काही पत्र दिलं गेलं असतं आतापर्यंत त्यांनी बँक ताब्यात घेतली असती पत्र हे नाही मला माहित नाही त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही मी फक्त कानोकानी तुमच्यासारखंच ऐकतोय धन्यवाद